जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर म्हटलं बाहेर मस्त पाऊस पडतो, काहीतरी गरमागरम नाश्त्यासाठी बनवावं. तर दिसला मला डब्यामध्ये पास्ता, तर म्हटलं चला आज पास्ता बनवूया, पण एकदम घरगुती पद्धतीने, ज्या घरात आपल्या साहित्य असतं ना अगदी त्या साहित्यामध्ये, बाकीचे कोणतेच एक्स्ट्रा sauces वगैरे मी ॲड करणार नाहीये. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी सगळ्यात आधी पास्ता आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे ना दीड कप दीड कप पाणी घेतलं आहे, ते मस्त बॉईल करून घेत घ्यायचं आहे आपल्याला. आता त्याच्यामध्ये मी इथे अगदी थोडंसं मीठ ॲड करणार आहे. दोन थेंब तेलाचे टाकायचे, जेणेकरून आपला पास्ता स्टिकी होत नाही, छान असा सुटसुटीत होतो. आणि हे बघा, आता ही एक वाटी पास्ता घेतलाय मी, तो मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि दोन मिनिटात पास्ता बॉईल होणं शक्यच नाहीये, चार ते पाच मिनिटं तरी लागतात आरामात. सो आपण हे व्यवस्थित असं स्टर करायचं आणि चार ते पाच मिनिटं बॉईल होऊ द्यायचं. तर हे बघा, चार ते पाच मिनिटानंतर आपला पास्ता छान असा बॉईल झाला. हे बघा, बघू शकता, जास्त ओव्हरकुक करायचा नाहीये, नाहीतर पास्ता आपला स्टिकी स्टिकी होईल. सो इथे गॅस बंद करायचा आहे आणि बाकीची प्रोसेस होईपर्यंत पास्ता गरम पाण्यातच ठेवायचा नाहीये आपल्याला. हे बघा, मी एका प्लेटमध्ये ना काढून घेते असा, जेणेकरून ओव्हरकुक होणार नाही आपला पास्ता. सगळं असं पाणी निथळून छान काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. जर तुम्ही ह्याच पाण्यात ठेवला ना तर ओव्हरकुक होतो आणि एकदम पास्ता चिकट चिकट होतो, जो की खायला अजिबात चांगला लागत नाही. तर आपण हे आता प्लेट बाजूला ठेवूया आणि बाकीचे आपण वेजीस तळून घेऊया. हे बघा, असं बाजूला काढून ठेवून द्यायचं आपल्याला. तर आपला पास्ता तर बॉईल झाला आहे, तर आता आपण बाकीची तयारी करूया. सो मी इथे ना कढई छान तापवून त्याच्यामध्ये दोन चमचे तेल ॲड केलं आहे. आता तेल छान तापलं की त्याच्यामध्ये इथे मी एक बारीक चिरलेली मिरची ॲड करणार आहे, एक बारीक चिरलेला कांदा आणि व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आपल्या कांद्याला देखील छान असा कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहे आणि ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं. आपण पास्ता शिजताना पण मीठ टाकलंय, सो बघा जरा अंदाजाने टाका, कमी वाटलं तर नंतर ॲड करू शकतो. तर मी मीठ आत्ताच का ॲड केलं, जेणेकरून आपला टोमॅटो आणि कांदा पटकन शिजतो. सो मी मीठ आत्ताच ॲड केलं, तर टोमॅटो पण आपण नितळू देऊया छान. तर आपला टोमॅटो आणि कांदा देखील छान असं शिजलेला आहे. तर आता इथे मी अर्धा चमचा हळद ॲड करणार आहे, एक चमचा आपला घरचा मसाला किंवा तुम्ही मिरची पावडर पण ॲड करू शकता, अगदी थोडासा गरम मसाला अर्धा चमचा, आणि मॅगी मसाला कसा विसरू शकतो यार. मॅगी मसाल्याचं हे एक पाचवालं पॅकेट असतं ना, ते पूर्ण ॲड करायचं आहे. मॅगी मसाला नसेल पास्ता मसाला ॲड केला तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही, पण मॅगी मसाल्याने टेस्ट खूप छान येते. सो हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि बारीक गॅस ठेवायचा आहे, फुल गॅस ठेवला ना तर आपले मसाले करपून जातील. आणि ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं अर्धा कप पाणी ॲड करायचं आहे आपल्याला, जेणेकरून टोमॅटो जो बाकीचा काय राहिला आहे ना असा जाडसर दिसतोय, बारीक पेस्ट होऊन जाईल एकदम. हे बघा, आता ह्याला फक्त एक मिनटं आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर हे बघा, हा देखील मस्त झाला आहे आपला मसाला रेडी. आता हा पास्ता जो आपण बॉईल केलेला ना तो ह्याच्यामध्ये ॲड करूया. आणि बघू शकता पास्ता किती जास्त सुटसुटीत आहे, बिलकुल पण स्टिकी नाही झालाय. आता इथे मीडियम गॅसवर आपल्याला फक्त एक मिनटं परतून घ्यायचं, because pasta already शिजलेला आहे, मसाला पण आपला शिजलेला आहे, सो जास्त शिजवायचं नाहीये. सो एक मिनटं मी ठेवते ह्याला. तर मंडळी अगदी असा झटपट होणारा घरगुती पद्धतीने आपला पास्ता रेडी. आणि बघू शकता कसला भन्नाट दिसतोय राव, एकदम सुटसुटीत. तर आता कोथिंबीर टाकूया ह्याच्यावर आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी मस्त असा आपला पास्ता रेडी आहे, अगदी घरगुती पद्धतीने बनवला. आणि बघू शकता कसला टेम्पटिंग दिसतोय राव. कोणतेही sauces न वापरता आपल्या घरी जे मसाले आहेत अगदी त्याच्यामध्ये मी हा पास्ता बनवलाय. तर तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा, खूप जास्त टेस्टी लागतो, एकदम घरच्या पद्धतीने बनवलाय राव. हे बघा. तर मंडळी अगदी घरगुती पद्धतीने बनवलेला पास्ता आपला रेडी आहे, तोही फक्त पाच मिनिटात. आणि बघू शकता कसला भारी दिसतोय, गरम गरम वाफा निघताय. एक घास खाऊन बघूया कसा झालाय. हम्म, अमेझिंग, खूप छान झालाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.